फायलींच्या गठ्ठ्यांनी खचून भरलेल्या महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयातील रेकॉर्ड रूम आता रिकामी झाली आहे. आता नवीन रेकॉर्डची मांडणी करून त्यात रेकॉर्ड ठेवले जाणार आहे. विशेष म्हणजे यासाठी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडून वैयक्तिक लक्ष देण्यात येत असल्याचं दिसून आलंय.
महानगरपालिकेच्या रेकॉर्ड रूममध्ये एकोणावीसशे एक्कावन्न पासूनचे रेकॉर्ड जतन करून ठेवलेले आहेत. त्यात दरवर्षी महानगरपालिकेतील विविध विभागांच्या फायली ठेवण्यात येतात. त्यामुळे रेकॉर्ड रूम पूर्णपणे भरून गेली होती. त्यामुळे टप्पा क्रमांक तीन मधील इमारतीत रेकॉर्ड रूम तयार करण्यात आली होती. तसेच अनेक रेकॉर्ड हे त्या त्या विभाग प्रमुखांनी कार्यालयातच गठ्ठे बांधून ठेवले होते. ऑगस्ट महिन्यात आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी शहरात महास्वच्छता मोहीम राबवली होती. शहर स्वच्छ करत असताना स्वतःचे कार्यालय देखील स्वच्छ असावे यासाठी त्यांनी विभाग प्रमुखांसह कर्मचाऱ्यांना कार्यालय स्वच्छ करण्याचे निर्देश दिले होते. या कार्यालयाची पाहणी करताना त्यांना रेकॉर्ड रूमची परिस्थिती लक्षात आली. त्यानंतर त्यांनी सर्व विभाग प्रमुखांना आदेश देत संबंधित फायलीतील कागदपत्रांची तपासणी करून वर्गीकरण करण्याचे आदेश दिले होते. या वर्गीकरणात सुमारे तीस ते चाळीस टक्के फायली या गरज नसतानाही ठेवल्याचं दिसून आलंय. तब्बल चार ते पाच ट्रक गठ्ठे रद्दीत निघाले आणि गरज नसलेल्या कागदपत्रांच्या फायलींमुळे रेकॉर्ड रूममध्ये नवे रेकॉर्ड ठेवण्यासाठी जागा शिल्लक नसल्याचं दिसून आलंय. त्या विभाग प्रमुखांकडून जतन करून ठेवण्याजोग्या कागदपत्रांचे स्कॅनिंग करण्यात येत आहे. शिवाय नव्याने रॅकचीही रचना करून रेकॉर्ड ठेवले जाणार आहे. त्यासाठी रेकॉर्ड रूम रिकामी करून घेण्यात आली असून आगामी काही दिवसातच आता अद्ययावत रेकॉर्ड रूम तसेच नीट छाननी करून ठेवलेल्या अत्यावश्यक संचिकांची छाननी केली जाणार आहे आणि त्या या रेकॉर्ड रूममध्ये ठेवण्यात येणार आहे.